नमस्कार, चव गावाकडच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला कच्च्या आंब्याची चटणी कशी बनवायची ती तुम्हाला सांगणार आहे. आता बाजारात कुठंही आता ह्या दिवसात उन्हाळ्यामध्ये कच्चे आंबे असतात, त्यामुळं कच्च्या आंब्याची चटणी खायला उन्हाळ्यात खूप छान लागते आणि उन्हाळ्यात आंबट खाऊ वाटतंय, त्यामुळं ही कच्च्या आंब्याची चटणी खायला छान लागते. याला कच्चा आंबा किंवा kairi असं म्हणते ती. बाजारात मिळतो, प्रत्येकाच्या दारात, शेतात, घरात कुठं पण कच्चे आंबे असतात, तिथून आणायचे ते आणि चटणी बनवायची. ती कशी बनवायची ती तुम्हाला आज मी सांगणार. तर मग कच्च्या आंब्याच्या चटणी कशी बनवायची त्यासाठी लागणारं आपण साहित्य बघून घेऊ. 2 कैऱ्या घेतल्यात, कुणी आंबा म्हणतंय कुणी कैऱ्या म्हणतंय. कच्चे शेंगदाणे घेतल्यात, 2 पाकळ्या कच्चा लसूण घेतलाय, थोडंसं मीठ घेतलंय. मीठ कमीच घ्यायचं कारण आंबट आंबा असतो म्हणून मीठ कमी लागतं. आणि थोडीशी हळद घेतली. साहित्य पण काय लागत नाही. आता आपण कैऱ्या धुवून घेऊ. कैऱ्या आता धुवून घेऊ. धुवून घ्यायच्या आणि ह्याचंही काढायचं देठ असतं, चिक असतो ह्याला, म्हणून ही असं काढून घ्यायचं. ही काही असं काढून घ्यायचं आणि स्वच्छ कैऱ्या धुवून पुसून घ्यायच्या अशा. आणि तुम्हाला जर ह्याची साल काढायची असली तर साल काढून पण खाऊ शकता, पण मी साल काढणार नाही कारण परत लय आंबट लागतंय साल काढली की, म्हणून सालीसहित मी करणार आहे. आणि सालीत जीवनसत्व असतंय म्हणून सालीसहित मी करणार आहे. आता ही आंबा चिरून घेणार आहे. चाकून चिरा, विळीनं चिरा, जी तुमच्याकडं साहित्य असेल त्या पद्धतीनं असा चिरायचा. आणि ह्यातली अशी ही कोय काढायची. कोय असती ही चांगली लागत नसती खायला. ही अशी कोय काढून टाकून द्यायची. आणि ही आंबा असा चिरून घ्यायचा. ही असा आंबा चिरून घ्या तुम्ही. ही अशा फोडी करून घ्यायच्या. बारीक केल्या तर चालतंय, मोठ्या केल्या तर चालतंय, कशाही चालतंय. आपण मिक्सरातनं ह्याला काढून घेणार आहोत, त्यामुळे ह्या फोडीचं काय टेन्शन नाही कशा बी चिरल्या तरी. ही अशी चाक घ्यायची कोय काढून आणि असा आंबा चिरून घ्यायचा. सालीमध्ये भरपूर जीवनसत्व असते म्हणून साल काढायची नाही.
हे असा आंबा आपला चिरून झालेला आहे. ती थोडासा राहिला, आता चिरायला लागली. उन्हाळ्यात कसं आंबट खाऊ वाटतंय जेवणासोबत रोजच्या, म्हणून ही अशी चटणी करून ठेवायची मिक्सरमध्ये किंवा जवाच्या तवा तुम्हाला खायसारखी केली तरी चालतंय. आता ही फोडी तयार झालेल्या आहेत त्या सगळ्या चिरून मस्तपैकी. आता ही मिक्सरचं भांडं घेते. बघा अशा चिरून फोडी मस्त झालेल्या आहेत त्या. कशा आपण मोठ्या लहान चिरल्या तरी चालतंय, तुकडे केले तर, कारण मिक्सरलाच बारीक होणार आहे त्या. ह्या ही मिक्सरमध्ये मी टाकून घेणार आहे. आणि जरा तुम्हाला जर आंबट नको असलं तरी शेंगदाण्याचे कूट भरपूर वापरायचं. हे हळद, मीठ, लसण, कच्चे शेंगदाणे सगळं कच्चंच आहे. हे असं टाकणार आहे मिक्सरमध्ये. आणि तुम्हाला जर जास्त आंबट नको असलं तर थोडीशी साखर टाकू शकता, शेंगदाणे भरपूर टाकू शकता. आता ही मिक्सरला मिश्रण करून घेणार आहे. मिक्सरला ही भांडं लावून घेतलेलं आहे. आता मिक्सर चालू करते. आता झालं का बघते, बटन बंद करते. झाली, मस्त झाली चटणी. पण थोडंसं अजून पाणी घालून थोडंसं बारीक करते. पाण्याची गरजच नाही, मस्त असं झालेले आहे. थोडंसं अजून एकदा खालवर करून हे असं ठेवायचं. म्हणजे मी पाणी घेतलं होतं पण पाणी टाकायची गरज भासली नाही. आणि जर तुम्हाला टाकायचं असलं तर किंचित उगं टाकायचं असं एक पोह्याचा अर्धा चमचा. आणि सगळं ही असं करून परत एकदा मिक्सर चालू करते. झाली चटणी आपली तयार झाली. आता मिक्सर बंद करते. मस्त अशी आपली चटणी आंब्याची तयार झाली. मस्तपैकी आपली ही आंब्याची चटणी बनवून तयार झाली. मी वाटीत काढून घेते. मस्तपैकी भाकरी चपाती सोबत तुम्ही खाऊ शकता. ही आंब्याची चटणी बनवण्याची तुम्हाला पद्धत कशी वाटली ती कमेंट बॉक्सवरून सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आंबे धन्यवाद.